नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम आपल्या सर्वांना हिंदू नववर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. येणारे हे नवीन वर्ष आपल्या सर्वांसाठी सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुढीपाडवा. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडवा या सणाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याला कोणकोणते उपाय, कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याविषयीची देखील आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तर असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर उपाय जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला हा सण म्हणजेच गुढीपाडवा. या गुढीपाडव्याला जर काही उपाय सेवा केले तर माता लक्ष्मीचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा आशीर्वाद राहतो. आता यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याला सकाळपासून कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. तर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो रात्री करायचा आहे, म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. आता तिन्ही सांजेच्या वेळेला जरी तुम्हाला शक्य होत नसेल तरी रात्री 12 वाजण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय कधीही केला तरी देखील चालेल. तर 6:30 ते 7:30 या दरम्यान शक्यतो हा उपाय आपल्याला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तर तुळशीजवळ आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, 2 अखंड लवंगा आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्याखाली आसन करायला हवं. आसन करूनच त्यावर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशी मातेला तुमच्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशाच प्रकारचा एक दिवा तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्या उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला लावायचा आहे. दिवाळीमध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहावा आणि आपल्या कुटुंबाची भरभराट तिच्या आशीर्वादानं व्हावी यासाठी आपण असे दिवे प्रज्वलित करत असतो. तसाच दिवा आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला देखील आपल्या दरवाजामध्ये प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये भीमसेनी कापूर टाकल्यानं, भीमसेनी कापराच्या सुगंधानं तसेच या दिव्याच्या प्रकाशानं लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला उपाय करण्यासाठी ज्या वस्तू लागणार आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत. एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये एक पेपर ठेवा. या पेपरवरती तर तुम्हाला पहिल्यांदा एक ओंजळभर मीठ ठेवायचं आहे, त्यावरती एक ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे, एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्यानंतर अखंड 2 लवंगा, 4 काळी मिरी आणि एक लिंबू घ्यायचा आहे. हे लिंबू मधोमध कापायचं आहे, 2 वेगवेगळे तुकडे करायचे नाही तर अर्ध्यापर्यंतच हे लिंबू कापून घ्यायचं आहे. एका बाजूला थोडंसं पीठ लावायचं आहे, दुसऱ्या बाजूला काळं लावायचं आहे.
पीठ गव्हाचं किंवा ज्वारीचं कोणतंही लावू शकता. त्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. आता हा उपाय करताना उपाय घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं करायचा आहे, म्हणजेच मोठ्या व्यक्तीनं करायचा आहे, कारण हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या कुटुंबावर जी काही विघ्न आहेत तर ती दूर करण्यासाठी आहेत. देवघरासमोर बसून आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मी, भगवान भोलेनाथ, श्रीहरी विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा मनोकामना असेल, जी काही विघ्न घरावरती असतील, संकट असतील तर ती दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, जेणेकरून या ज्या वस्तू आहेत तर त्या अभिमंत्रित होतील. त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला देवघरासमोर बसवायचं आहे. 7 वेळा त्या व्यक्तीवरून ही या वस्तू फिरवायच्या आहेत, ओवाळायच्या आहेत. लहान मुलांची ज्याप्रमाणे आपण दृष्ट काढतो तर त्याचप्रमाणे तुम्हाला या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत, फिरवून घ्यायच्या आहेत. त्या व्यक्तीबाबत जी काही अडचण असेल, विघ्न असेल, संकट असेल तर ते मनातल्या मनात बोलायचं आहे, ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला कुटुंबातील या वस्तू 7 वेळा फिरवून घ्यायच्या आहेत. आता घरापासून एखादा व्यक्ती दूर असेल नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त किंवा इतर काही कारणासाठी तर त्याचं नाव घेऊन देखील तुम्ही असा हा उपाय करू शकता. त्यानंतर अगदी तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल तर ते चिडचिड करत असेल, सतत रडत असेल तरी देखील त्यावरून देखील तुम्ही या वस्तू 7 वेळा फिरवू शकता. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आणायच्या आहेत या वस्तू आणि आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्या मुख्य प्रवेशद्वारावरून बाहेरच्या बाजूनं 7 वेळा या वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जी काही विघ्न, अडचण, संकट, बाधा ज्या येत असतात तर त्या सर्व काही याच ठिकाणाहून येत असतात. त्यामुळे 7 वेळा हे फिरवून घ्यायचं आहे आणि दूर अंतरावरती हे नेऊन फेकून द्यायचं आहे किंवा एखादा खड्डा खंदून त्यामध्ये तुम्ही या फेकून देऊ शकता किंवा जरी पेटवून दिल्या या वस्तू तरी देखील चालेल, परंतु पुन्हा या आपल्या घराकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. जो व्यक्ती हा उपाय करत असेल तर त्याने कोणाशीही काहीही न बोलता अगदी शांतपणे हा उपाय करायचा आहे. माघारी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे त्या किंवा एखादं कोणतंही भांडं घेऊ शकता. त्यामध्ये 2 अखंड तमालपत्र ठेवायचे आहेत, कुठेही फाटलेले, तुटलेले, किडलेली नसावेत. त्या तमालपत्रावरती तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी, 2 अखंड लवंगा, 2 काळी मिरी, 2 वेलची ठेवायच्या आहेत. त्यावरती थोडीशी हळद घालायची आहे आणि भीमसेनी कापराच्या 3 ते 4 वड्या ठेवायच्या आहेत. तुम्ही जास्त वापरल्या तरी देखील चालेल, कारण भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती पसरलेली असते तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो आणि भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे तुम्हाला कितीही भीमसेनी कापूर घेतला तरी देखील चालेल. आणि या वस्तू घरामध्ये पेटवायच्या आहेत. आपल्या घराचा दरवाजा, खिडक्या सर्व उघडे ठेवायचे आहेत आणि संपूर्ण घरामध्ये याचा जास्तीत जास्त धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या गुढीपाडव्याच्या दिवशी हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू आपल्या घरामध्येच असतात.
त्यामुळे तुम्हाला जास्त काही बाहेरून आणावं लागणार नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही फक्त गुढीपाडव्यालाच हा उपाय करायचा नाही, तर दर अमावस्या तिथीला, पौर्णिमा तिथीला किंवा दर सोमवारी, शनिवारी, मंगळवारी, गुरुवारी तुम्ही हे उपाय करू शकता. ज्या ज्या वेळेला तुमच्या घरावर, कुटुंबावर काही अडचणी, विघ्न, संकट आली आहेत असं वाटत असेल किंवा घरामध्ये जर सतत वादविवाद होत असतील, कोणी ना कोणी आजारी पडत असेल, तर त्यावेळेला देखील हा उपाय तुम्ही करू शकता. किंवा दररोज जरी तुम्हाला शक्य होत असेल तर तुमच्या घरामध्ये भीमसेनी कापूर हा तिन्ही सांजेच्या वेळेला अवश्य जाळायचा आहे. जरी तिन्ही सांजेच्या वेळेला जरी शक्य होत नसेल तर रात्री 10 वाजण्याच्या अगोदर भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जाळावा. कोणताही उपाय करताना, सेवा करताना आपल्या कुलदेवतेचं आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. कोणतीही सेवा करताना मनापासून आणि श्रद्धेने केली तरच आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर नुसते उपाय करून चालत नाही, तर त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. नुसते उपाय करून त्याचं आपल्याला फळ प्राप्त होत नसतं. आणि कोणताही उपाय, कोणतीही सेवा करताना ती फक्त एकदा करून चालत नाही, तर जोपर्यंत आपल्यावरची विघ्न संकट दूर होत नाही तर तोपर्यंत हे उपाय करत राहायचं आहे. या उपायाला तुम्ही या नवीन वर्षापासूनच म्हणजेच गुढीपाडव्यापासूनच सुरुवात करायला हवी. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.